राज्यात घडतंय तरी काय असा आता प्रश्न राज्यात अनेक ठिकाणी घडत असलेल्या अल्पवयीन मुलीसह महिलेवर होत असलेल्या अन्याय अत्याचार घटनेवर उपस्थित होत आहे. कोलकाता, बदलापूर, अकोला, अमरावतीसह आता पुन्हा मुंबई शहरात महिला डॉक्टरला मारहाणीची घटना समोर आली आहे. दुचाकीवरून एका युवकाने महिला डॉक्टरला शिवीगाळ करून थेट कोलकात्याला काय झालं माहिती आहे ना, तशीच तुझीही अवस्था करेन अशी धमकी देण्यात आली. या घटनेत पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे.
सध्या देशभरात महिला अल्पवयीन पीडितांवर अत्याचार घटनेत लक्षणीय वाढ झाल्याचे घडलेल्या घटनेवरनं स्पष्ट होत आहे. कोलकाता येथे माणुसकीला कलंक लावणारी घटना घडली, तर दुसरीकडे बदलापुरात पुन्हा अल्पवयीन पीडितांवर घटना समोर आली आहे. यासोबतच अकोला जिल्ह्यातील एका जिल्हा परिषद शाळेत शिक्षकाने अश्लील कृत्य केले. नंतर पुन्हा अमरावतीत एका शाळकरी मुलीला बॅड टचचा प्रकार क्रीडा शिक्षकाने केला. आता मात्र मुंबईत एका शिक्षकाला धमकी दिल्याची घटना समोर आली आहे. मुंबईच्या मानखुर्द येथे पार्किंगच्या वादातून एका सोळा वर्षीय तरुणाने महिला डॉक्टरला मारहाण केली. कोलकातातील घटनेची पुनरावृत्ती करण्याची गंभीर धमकी दिली आहे. हा प्रकार येथील साठेनगर परिसरात घडलाय. महिला डॉक्टरने आपल्या दवाखान्याचे शटर उघडण्यासाठी समोर पार्क केलेली स्कूटी हलवली होती. काही वेळानंतर तरुणाने डॉक्टरकडे स्कूटी कोणी हलवली याची चौकशी केली. त्यावर महिला डॉक्टरने स्कूटी हलवल्याचे सांगितले. यावर तरुणाने डॉक्टरला शिवीगाळ केली, ज्यामुळे डॉक्टरने रागाच्या भरात त्याच्या कानशिलात लगावली. या घटनेनंतर तरुणाने तीन महिला नातेवाईकांसोबत येऊन डॉक्टरला मारहाण केली. कोलकात्यात काय झालंय माहिती आहे ना, तशीच तुझी अवस्था करेन अशी धमकी त्या तरुणाने महिला डॉक्टरला दिल्याने महिलेने थेट मानखुर्द पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. दरम्यान पोलिसांनी या घटनेची दखल घेतली असून तक्रारीच्या आधारे चौकशी सुरू केली आहे. परंतु समाजात अशा घटनांचा प्रसार रोखण्यासाठी योग्य कारवाई होणे आवश्यक आहे. अन्यथा अशा धमक्या आणि हल्ल्यांमुळे समाजातील महिलांची सुरक्षा धोक्यात येऊ शकते.